नमस्कार, मी साक्षी. नावाप्रमाणेच वेगवान असणारं speednews24 channel प्रस्तुत पोलीस डायरी. पाहूया स्पेशल न्यूज, ब्रेकिंग न्यूज.
खुनाचा प्रयत्न आणि जबरी चोरीतील रेकॉर्डवरील अट्टल दोघा गुन्हेगारांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली. संशयित विश्वनाथ उर्फ बिल्डर सौदागर कांबळे तसेच संशयित सद्दाम हुसेन नजीर देसाई अशी त्यांची नावे आहेत. हे दोघेही संशयित आरोपी अनेक दिवसापासून फरार होते. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र कळमणकर यांना फरार आरोपींचा शोध घेऊन अटक करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार कळमणकर यांनी आपल्या पथकातील टीमला शोध घेण्याच्या सूचना दिल्या. संशयित विश्वनाथ कांबळे हा शेंडा पार्क तर संशयित सद्दाम देसाई हा लक्ष्मीपुरी कोंढावळ येथे येणार असल्याची माहिती मिळताच पथकाने दबा धरून या दोघांच्या मुसक्या आवळल्या. या कारवाईमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, पोलीस अंमलदार वैभव पाटील, प्रवीण पाटील, विशाल खराडे, योगेश गोसावी, संतू बुर्गे, गजानन गुरव, प्रदीप पाटील, महेंद्र कोरवी, परशुराम गुजरे, अशोक पवार आदींचा समावेश होता. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी speednews24 चॅनेलला सबस्क्राईब करा.